आजच्या ठळक घडामोडींचा घेऊयात सविस्तर आढावा. कमी उत्पादकता, कमी पिकाचे क्षेत्र आणि कमी कर्ज उपलब्ध असलेल्या 100 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची उत्पादकता वाढविण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या धनधान्य कृषी योजनेत रायगड जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. एकेकाळी भाताचे कोठार असलेल्या रायगड जिल्ह्याचा या योजनेत समावेश करावा अशी विनंती रायगडचे खासदार SunilTatkare यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे केली होती. त्याची दखल घेत केंद्रीय कृषी मंत्रालयाने रायगड जिल्ह्याचा समावेश या योजनेत केल्याचे पत्र नुकतेच दिले असल्याची माहिती खासदार तटकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 6 वर्षांसाठी असलेल्या या योजनेत सिंचन सुविधा, दर्जेदार बियाणे, खते पुरवणे व उत्पादकता वाढवणे यावर भर दिला जाणार आहे. महाडची सुकन्या कुमारी रोशनी रवींद्र चव्हाण हिची महाराष्ट्राच्या वरिष्ठ गटातील महिला क्रिकेट संघात निवड करण्यात आली आहे. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन व SBC cricket academy महाडची खेळाडू असलेली कुमारी रोशनी हिने याआधी आंतरजिल्हा क्रिकेट सामन्यात आपल्या जलदगती गोलंदाजी व अष्टपैलू खेळाने सर्वांचीच मने जिंकली होती. रोशनीच्या या यशाबद्दल तिचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून पुढील वाटचालीकरता तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. राज्यात परतीच्या पावसामुळे अतिवृष्टीचे गंभीर सावट असताना आपल्या मुख्यालयात उपस्थित राहणे बंधनकारक असताना देखील ST महामंडळाच्या 251 पैकी 34 आगारातील आगार प्रमुख कर्तव्यावर गैरहजर असल्याचे एका गोपनीय अहवालातून स्पष्ट झाले आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून आपल्या कर्तव्यात हलगर्जीपणा दाखवणाऱ्या आगार प्रमुखांवर कारवाई करण्यात येईल असा बेजबाबदारपणा खपवून घेतला जाणार नसल्याचा सज्जड दम परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ST प्रशासनाला दिला आहे. यासारख्या अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी RaigadchaAwaz या आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.